हेमंत गोडसेंची रॅली होती. संदर्भात शुभम पार्क येथे DG Suryavanshi यांचं कार्यालय होतं. ते आमचं उमेदवाराचं संपर्क कार्यालय आहे. त्या ठिकाणी अतिशय शांतताने आमचे शिवसैनिक उभे असताना, पदाधिकारी उभे असताना, रॅलीतून चालू असताना त्या ठिकाणी मुकेश साने या नावाच्या ग्रस्तांनी खाली उतरून आमच्या पदाधिकाऱ्यांना दमबाजी केली आणि मशाल या चिन्हाचं हातातून हिसकून तोडफोड केली. निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचा भंग त्या ठिकाणी झाला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याशी माझा फोनवरती चर्चा झाली. पोलीस कमिशनर साहेब यांच्याशी पण चर्चा झाली की असं कृत्य आम्ही सहन करून घेणार नाही. तुम्ही तुमची FIR नोंद करा, आम्ही कायदेशीर कारवाई करतो. त्याप्रमाणे आम्ही FIR नोंद केलेली आहे. कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे. आता निश्चितपणाने पोलीस ती दक्षता घेतील आणि संघर्ष होणार नाही अशा पद्धतीने यंत्रणा राबवतील अशी माफक अपेक्षा आहे. हातात घेणं कोणालाही न परवडणार आहे. एखाद्याला असं वाटत असेल मी कायदा घेतला म्हणून खूप तीर मारला, असं होत नाही. सामाजिक जीवनामध्ये काम करणारा मनुष्य अशा पद्धतीने वागत नाही. जनतेने निश्चितपणाने ठरवलेलं आहे की अशा लोकप्रतिनिधींना घरी बसवण्याचं निश्चित झालेलं आहे.